आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2031वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आ देव तिळी आला आला रे देव तिळी आला, गोडे गोड जीव धाला, साधला हा पर्व काळ पर्व काळ, साधला हा पर्व काळ, गेला अंतरीचा मळ, साधला हा पर्व काळ. आ पाप पुण्य गेले, आ पाप पुण्य गेले, एका स्नानेची खुंटले, एका स्नानेची खुंटले, साधला हा पर्व काळ पर्व काळ, साधला हा पर्व काळ. आ तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन जनी, साधला हा पर्व काळ, गेला अंतरीचा मळ, साधला हा पर्व काळ. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, देव तिळी आला गोडे गोड जीव धाला, साधला हा पर्व काळ. कारण उद्या मकर संक्रांती, मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कारण महाराज या अभंगामधून तिळाचं महत्त्व आणि गुळाचं महत्त्व सांगतात. कारण आपल्याला हे जे जीवन मिळालेलं आहे, आपल्याला जो आपण या जीवदशेला आलेलो आहोत किंवा आपण या जन्माला आलेलो आहोत, एक दिवस मरणार आहोत हे ठाम निश्चित आहे. कोण्या दिवशी मरणार आहोत हे कुणालाच माहीत नाही. कोणता वार आहे, कोणता दिवस आहे, म्हणून प्रत्येक क्षण तुमच्या जीवनामध्ये जो येणार आहे, जो चालू वर्तमान काळ आहे, तो प्रत्येक क्षणाचा काळ तुमच्या जीवनामध्ये कसा घालावा? गोड घालावा. गोडे गोड जीव झाला. कारण महाराज सांगतात देव तिळे आला. कारण उद्यापासून सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो. उद्यापासून उत्तरायण याला प्रारंभ होतो. म्हणून उद्या हे विशेष पर्व मानलं जातं. मकर संक्रांतीचं हे विशेष पर्व आहे. उद्या हा सूर्य तिळा तिळाने वाढत राहतो, म्हणजे दिवस तिळा तिळाने वाढत राहतो, रात्र तिळा तिळाने कमी कमी होत जाते. म्हणून तीळ हा कसा आहे? तीळ हा एक तेलबिया आहे. तेलबिया हा पदार्थ आहे तीळ, कारण आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तिळामध्ये 6 घटक अत्यंत मौल्यवान आहेत. म्हणून तिळामध्ये गूळ घाला, तिळामध्ये साखर घाला आणि ते तीळ आणि साखर याचं मिश्रण करून आपल्या जीवनामध्ये जर आपण सेवन केलं तर आपली वाणी गोड होते. वाणीमध्ये गोडवा येतो. महाराज सांगतात वाणीमध्ये जर गोडवा तुमच्या जीवनामध्ये आला तर म्हणून महाराज सांगतात देव तिळी आला. कारण देव तिळाच्या निमित्ताने, कारण उद्या आपण एकूण एकाला भेटायला जातो, एकूण एकाची भेट घेतो, एकूण एकाच्या तोंडामध्ये तिळगुळ घालीत असतो आणि मग स्नेहाने एकूण एकाला आलिंगन देतो, स्नेहाने प्रेमाने एकूण एकाला बोलतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतो. म्हणून महाराज सांगतात की या तिळाच्या रूपाने तुमच्या जीवनामध्ये देव तुमच्या घरला आलेला आहे. म्हणून मग तुम्हाला या तिळाच्या रूपाने तुमची वाणी गोड करा. वाणी एकदा जर तुमच्या जीवनामध्ये गोड झाली आणि त्या वाणी वाट गोड असं त्या भगवंताचं नाव तुमच्या जीवनामध्ये येऊ लागलं किंवा तुम्ही मुखानं तुमच्या जीवनामध्ये गोड बोलू लागलात, गोड बोलायलात, प्रत्येकाला जर गोड बोलत आपल्या जीवनामध्ये गेलं तर वाणीमध्ये गोडवा येतो आणि हा संसाराचा जो आपल्या कडूपणा आहे तो कडूपणा कमी कमी होतो. आणि हा कडूपणा एकदा तुमच्या जीवनामध्ये कमी व्हायला सुरू झाला की जो आनंद स्वरूप, जो आपलं आत्मस्वरूप आहे, जे आनंद रूप आहे, देव म्हणजे कसं आहे, देव आपणच आहोत. कारण देव आपणच आहोत पण त्याचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये नाही. देव हा सर्वांगीण आहे. हे शब्दानं कितीही वर्णन केलं हे पोकळ वर्णन झालं तुमच्या जीवनामध्ये. देवाचं शब्दाने वर्णन करताच येत नाही.
मग तुम्हालाही माहीत आहे देव हा कारण सर्वव्यापी आहे, देव हा सर्वत्र आहे, देवच आपण आहोत, याचं ज्ञान आहे आपल्या जीवनामध्ये. पण नुसतं ज्ञान या शब्दानं देवाचं वर्णनच करता येत नाही, पण त्याची अनुभूतीच आपल्या जीवनामध्ये घ्यावी लागते. म्हणून महाराज सांगतात की देव तिळी आला गोडे गोड जीव झाला. कारण हे गोडे गोड जीव जर तुमच्या जीवनामध्ये करायचं असेल, या जीवदशेमधून तुम्हाला जर तुमच्या आत्मदशेमध्ये जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये हा गोडवाच अत्यंत महत्त्वाचा आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मळ साधला. कारण कोणताही पर्वकाळ तुमच्या जीवनामध्ये साधता आला पाहिजे. कारण साधता ज्याला येत नाही त्याच्या जीवनामध्ये काही उपयोग नाही. कोणताही असो, उद्याचा पर्वकाळ, मकर संक्रांतीचा उद्याचा पर्वकाळ चांगला आहे, पण तुम्हाला साधता आला का? गुढीपाडवा चांगला होता, दीपावलीचा पाडवा चांगला होता, तुमच्या जीवनामध्ये साधता आला का? ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये साधता आला, जो साधता आला आणि जो जन साधता येऊन साध्य केला, साध्यापर्यंत जो पोहोचला, कारण त्याच्या वाणी वाटे गोडवा निर्माण करून तो तो त्याच्या स्वस्वरूपाला, आत्मस्वरूपाला ज्यानं त्याच्या जीवनामध्ये ओळखलं, म्हणून साधला हा पर्वकाळ गेला अंतरीचा मळ. कारण हे अंतकरण कसं आहे, हे चार जणांचं अंतकरण आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. कारण तुमच्या जीवनामध्ये मन रात्रंदिवस विषयाचं चिंतन करतं आणि त्या इंद्रियाला रात दिवस कारण ते कामाला झुकतं. म्हणून हे मन तुमच्या अधीन झाल्यानंतर इंद्रिय तुमच्या अधीन होतील, विषयाचं चिंतन तुमच्या जीवनामध्ये बंद होईल. हे विषयाचं चिंतन जोपर्यंत तुमच्या मनामध्ये चालू आहे तोपर्यंत बुद्धीही तिकडंच काम करणार आहे, अहंकारही तुमचा तिकडंच आहे, तुमचा लोभ वाढणार आहे, तुमचा क्रोध वाढणार आहे, तुमचा मोह वाढणार आहे, हे विकारच तुमच्या जीवनामध्ये वाढणार आहेत. मग हे विकाराचा जे अंतकरणामध्ये मळ झालेला आहे, कारण बाहेरला मळ साबण लावून आपल्या जीवनामध्ये धुता येतो, आता अंतकरणातला मळ कसा काढता येईल? हे तुम्हाला जर मळ काढायचा असेल तर आधी तुमच्या जीवनामध्ये हे मन निर्मळ करावं लागेल, मन शुद्ध करावं लागेल, मोकळं मन तुमच्या जीवनामध्ये करावं लागेल. मग हे मोकळं मन केलं की इंद्रियाचं जे चिंतन मनाचं विषयाचं आहे ते बंद होईल. मग मनाचं मन तुमचं हे तुमच्या जीवनामध्ये, कारण गोडे गोड जीव झाला, कारण देव तिळे आला. कारण देव कोण आहात? तुम्हीच देव आहात आणि तुम्ही देव आहात याचं तुमच्या जीवनामध्ये चिंतन सुरू केलं, याचं तुम्ही रात्रंदिवस मीच देव आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये आपल्या स्वरूपाची ओळख करून घ्यायची आहे. आपलं हे मन कसं आहे, आपली बुद्धी कशी आहे, आपलं चित्त कसं आहे, हे वरूनच नुसतं शास्त्र सांगतं म्हणून आपल्या जीवनामध्ये कळणार नाही. खरंच मन रात्रंदिवस विचार करतं. कशाचे विचार करतं? बार बार विचार आपल्या मनामध्ये येतात. कशाचे येतात, काय येतात, वर्तमान काळामध्ये आपण का जगत नाही, भूत आणि भविष्यामध्येच का जगतो, याचा कोणतरी मनुष्य त्याच्या जीवनामध्ये, कारण साधला हा पर्वकाळ, कोणताही पर्वकाळ असो तो साध्य करून साध्य, कारण साधून त्या साध्यापर्यंत जाण्याचा जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतो तोच या जगामध्ये श्रेष्ठ आहे. कारण त्यानंच हा पर्वकाळ साधला, त्याच्या अंतःकरणामध्ये मग मळ राहत नाही. अंतःकरण एकदा निर्मळ झालं, हे स्वच्छ झालं तुमच्या अंतःकरणामध्ये, आणि मग तुम्ही भगवंत प्राप्तीचा गोडवा रस तुमच्या जीवनामध्ये त्या अंतःकरणामध्ये निर्माण झाल्यानंतर या संसाराचा, विषयाचा, लोभाचा, मोहाचा रस तुमच्या जीवनामध्ये कमी होतो. तुमचं शरीर शुद्ध होतं, चित्त शुद्ध होतं आणि मग तुम्हाला आनंद तुमच्या जीवनामध्ये निर्माण व्हायला सुरुवात होते, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले, पाप पुण्य गेले. आता पाप आणि पुण्य आपल्या जीवनामध्ये कधी जाईल? जोपर्यंत हे बोलून पाप पुण्य आपल्या जीवनामध्ये जाणार नाही. हे मन निर्मळ झालंच पाहिजे, मन शुद्ध झालंच पाहिजे, चित्त शुद्ध झालंच पाहिजे. बुद्धी, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे अंतःकरण जे आहे, जोपर्यंत अंतःकरणामध्ये मळ आहे, महाराजांनी जो शब्द वापरला मळ आहे, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये पाप आणि पुण्य राहणारच. पाप पुण्य कधी जाईल? अंतःकरण निर्मळ झालेलं आहे. अंतःकरण एकदा निर्मळ झाल्यानंतर तिथं कर्मच राहत नाही. मग कर्म न राहिल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये पापही राहत नाही आणि पुण्यही राहत नाही. कारण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आत्मज्ञानाच्या प्राप्तीने तुम्ही आपल्या अनेक जन्माचं जे पाप आणि पुण्य आहे ते तुम्ही संपून टाकलेलं आहे. कारण एका स्नान म्हणजे एक गंगेचं स्नान महाराजांनी सांगितलं की आपलं हे जन्म मरणाचं जे आहे चक्र, जन्मायचं मरायचं, मरायचं जन्मायचं, जन्मायचं मरायचं, हे अनेक जन्माचं आपलं हे संचित कर्म जे आपल्या जीवनामध्ये नष्ट झाल्यानंतर तिथं पाप राहत नाही, पुण्य राहत नाही. हे शरीर जे आहे आपलं सूक्ष्म शरीर, या शरीरामधले जे विकार आहेत, काम, क्रोध, मद, मत्सर, दम, अहंकार, हे सर्व विकार कारण निघून जातात. पाप बी राहत नाही, पुण्य राहत नाही, कर्मच तिथं बंद होतं. मग आपलं जे आत्मस्वरूप आहे, हे आत्मस्वरूपाचा प्रकाश आपल्या अंतकरणामध्ये वाढायला लागतो. आपण आपल्या जीवनामध्ये मग आपल्याला या देहाचं भान राहत नाही. एकदा पाप पुण्य निघून गेलं, हे सूक्ष्म शरीर फक्त आहे, मी साक्षी आहे, आपण पाहत राहतो. या शरीराकडं द्रष्टा या रूपाने आपल्या जीवनामध्ये पाहत राहतो. पाप राहत नाही, पुण्य राहत नाही. एका स्नानाचे खुंटले, म्हणजे एकदा त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली, आत्मस्वरूप तुमच्या जीवनामध्ये कळायला सुरुवात झाली, तिथं पाप राहत नाही, पुण्य राहत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका मने वाणी शुद्ध जनार्दन जनी. महाराज म्हणतात एकदा चित्तामधील विकार निघून गेले, चित्त शरीर निर्मळ, मन निर्मळ झालं, पाप पुण्य हे क्रिया आपल्या जीवनामध्ये बंद झाला, आपण जीवदशेमधून आत्मदशेमध्ये आपल्या जीवनामध्ये स्थिर झालो. मी जीव नाहीच, मी आत्मस्वरूप आहे, त्या भगवंताचा अंश आहे. हे स्थूल शरीर फक्त हे शरीर आपल्या जीवनामध्ये बार बार आपण शरीर हे प्राप्त केलेलं आहे. म्हणून या शरीराचा शरीर मी नाही, या शरीराचा मालक मी आहे. या दृष्टाभावाने आपल्या शरीराकडे आपण पाहत राहतो. शरीरामध्ये होणारे सुख दुःख आपण दृष्टा या भावाने, साक्षी या भावाने आपल्या जीवनामध्ये पाहत राहतो. म्हणून आपल्या मग मुखामधील निघणारी वाणी, दुःख झालं तरी त्या शरीराला होणार आहे, मला दुःख माझ्या जीवनामध्ये कधीच होत नाही. मी दुःख विरहित आहे, मी जन्म मरण विरहित आहे, याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये कारण यायला सुरुवात होती. मग वाणी तुमची मधुर अमृतासारखी गोड वाहते आणि मग शुद्ध वाणी होत जाते आणि मग आपलं आत्मस्वरूप कारण सर्व जनी जनार्दनाच्या ठिकाणी दिसू लागतं. हा अनुभव येतो आपल्या जीवनामध्ये. हा अनुभव एकदा व्यापक आपल्या जीवनामध्ये झाला की मग जनातच जनार्दन आपल्या जीवनामध्ये दिसतो. हा एकदा जनात जनार्दन तुमच्या जीवनामध्ये दिसला की मग तुमच्या वाणी वाट निघणारे शब्द हे वेगळेच असतात आणि तुमच्या डोळ्यावाट पाहणारी दृष्टीही वेगळीच असते. म्हणून ज्या मनुष्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, कारण ते वाणी कारण कमी पडते, कारण तो विश्वव्यापक असणारा जो शब्दामध्ये तो त्याला पकडताच येत नाही, म्हणून त्याचं शब्दामध्ये वर्णन करताच येत नाही. शब्दामध्ये वर्णन केलेलं त्याचं खोटं होतं असं महाराज या अभंगामधून सांगतात. आपल्याला पहिल्या चरणामध्ये जे तीळ आला आहे, तीळ हा जो शब्द आहे, तीळ म्हणजे तैत हा संस्कृत शब्द आहे, म्हणून एक तैतिरी उपनिषद आहे, तैतिरिया उपनिषद, याचे 3 खंड आहेत. त्याच्यामध्ये 3 खंडामध्ये शिक्षावल्लीत पहिला खंड आहे, ब्रह्मानंदवल्लीत दुसरा खंड आहे, भूगोलवल्लीत हा तिसरा खंड आहे. आणि त्या ब्रह्मानंदवल्ली खंडामध्ये ब्रह्मज्ञान, त्यापासून होणारा आनंद याचे वर्णन आहे. कारण या जगामध्ये प्रारंभ कशाचा आहे तर या ब्रह्माचाच प्रारंभ या जगामध्ये आहे. म्हणून ब्रह्माचे वर्णन, ब्रह्माचा रस हे एक रूप आहे. अशा रस स्वरूप ब्रह्माला आपल्या जीवनामध्ये जाणून प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. हे जाणून घेताना निर्भय आणि आनंदी आपल्या जीवनामध्ये होतो. ब्रह्माचे अमूर्त रूप जो जाणत नाही तो अमूर्त स्वरूपाला त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतो, तेव्हा मात्र भय निर्माण होते. निसर्गातील प्रत्येक शक्ती ब्रह्माच्या भयाने कार्य करीत असते. ब्रह्माच्या भयाने वारा वाहतो, ब्रह्माच्या भयाने सूर्य उगवतो, अग्नी जळतो, इंद्र पाणी देतो, मृत्यू त्याचं कार्य करीत राहतो आपल्या जीवनामध्ये, जे म्हणतो ब्रह्माच्या शक्तीनं. म्हणून ब्रह्माच्या शक्तीशिवाय या जगामध्ये पानही हालत नाही. पण हे ब्रह्म जे आहे आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये तो जाणण्याचा, मन, बुद्धी, चित्त याच्या पलीकडं असणारं ते ब्रह्म आहे. आणि ते आपल्या ब्रह्माला आपल्या जीवनामध्ये मन, बुद्धी, चित्त येणं तुमच्या जीवनामध्ये जाणताच येत नाही, त्याचं वर्णनच करता येत नाही. ब्रह्म जे आहे, कारण ते अवर्ण म्हणजे त्याचे वर्णनच नाही. आत्मानंदाचा आपल्या जीवनामध्ये किंवा ज्या ब्रह्माचं आपल्या जीवनामध्ये इंद्रियाला, मनाला, बुद्धीला तिथपर्यंत त्यांची पोहोचच नाही.
त्यांची पोहोच नाही म्हणजे ते पाहू शकत नाही त्या ब्रह्माला. कितीही प्रयत्न केला तर मन, बुद्धी, चित्त, इंद्रिय त्या ब्रह्माला पाहू शकत नाहीत. त्याची अनुभूती ते मन, बुद्धी, चित्त, इंद्रिय त्याच्याला घेऊ शकत नाही. म्हणून हे ब्रह्माबद्दल जगात सगळेच बोलतात, नुसती पोपट पंच झालं. अनुभूती अत्यंत महत्त्वाची आहे. अनुभूतीमधले बोल अत्यंत महत्त्वाचे आहेत. याच्यावर मी एक उदाहरण देतो. कारण भुगवल्ली हा एक महान कारण ऋषी होता आणि त्याला ब्रह्म जाणून घेण्याची त्याच्या जीवनामध्ये जिज्ञासा पडली. त्याचे पिताजी वरुणकडे गेला आणि त्याने विचारलं की मला ब्रह्म प्राप्त करून घ्यायचे आहे, ब्रह्माचं ज्ञान माझ्या जीवनामध्ये कसं होईल, असा प्रश्न त्यानं आपल्या पित्याला केला. कारण भृगूने आणि केल्यानंतर त्याने सांगितलं अन्न हे ब्रह्म आहे, प्राण हे ब्रह्म आहे, मन हे ब्रह्म आहे, विज्ञान हे ब्रह्म आहे, पण तू काय कर, तू तप कर. आता तप कर म्हणल्यानंतर त्या भृगूने हजारो वर्ष तप केलं. आता तप केलं मात्र त्याला त्या ब्रह्माचं कसलंच ज्ञान झालं नाही, कसलीच अनुभूती त्याच्या जीवनामध्ये आली नाही. मग शेवटी तप सोडून दिला. आता काय करावं म्हणलं, आता पिताजीनं सांगितल्याप्रमाणे माझ्या जीवनामध्ये सर्व प्रयत्न केले पण ब्रह्माची अनुभूती नाही, कसलंच ज्ञान ब्रह्माचं त्याच्या जीवनामध्ये झालं नाही. निराश होऊन बसला. एके दिवशी त्यानं विचार केला, ठरवलं की आता काहीच करायचं नाही, आनंद हेच ब्रह्म आहे, कारण असंच म्हणून तपश्चर्या करायची आणि त्यांना आनंद हेच ब्रह्म आहे म्हणून तपश्चर्या करायला सुरुवात केली, साधना सुरू केली. मग त्याच्या जीवनामध्ये एवढा आनंद निर्माण झाला. आनंद हेच ब्रह्म आहे, कारण प्रेम हेच ब्रह्म आहे. मग त्याच्या जीवनामध्ये त्याला अनुभूती यायला चालू झाली. अनुभूती आली ब्रह्माची. मग ब्रह्म हे सर्वत्र ब्रह्म आहे, त्याच्या स्वतःमध्येही ब्रह्म आहे, याचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये त्याला प्राप्त झालं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे ब्रह्माचं ज्ञान प्राप्त हो वाटत असेल ते कथा प्रवचन ऐकून हे होतच नाही. ब्रह्माची प्राप्ती करण्यासाठी कठोर अशी आपल्याला साधना करावी लागला. आपल्या आत आपलं मन, बुद्धी, चित्त, इंद्रिये अधीन करून घेऊन त्या ब्रह्माला पाहण्याचा, त्याला जाणण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करावा लागेल. परत मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा, चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण, कारण तुमच्या चरणी सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा सर्वांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.